पराठे तर तुम्ही अनेक प्रकारचे खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने बनवलेला मोमो पराठा कधी खाल्लाय का? तोही अगदी मस्त चटपटीत आणि खायला अगदी टेस्टी. चला तर मग बघूयात कसा बनवायचा. यासाठी मी एक कोबी, गाजर आणि सिमला मिरची असं बारीक चिरून घेतली होती. आपला जो घरचा तिखट मसाला असतो तो तिखट मसाला, मीठ चवीनुसार, आलं लसूण, थोडासा सोया सॉस आणि चीज क्यूब घेतला होता. सर्वात प्रथम कढईमध्ये काय केलं, थोडंसं 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं. आता 2 ते 3 मिनटं हे तेल थोडंसं गरम होऊन देऊयात. अगदी तेल छान व्यवस्थित एकसारखं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की मी 1 ते 1.5 चमचे इथे आलं लसणाची जी बारीक पेस्ट करून घेतली होती ती बारीक पेस्ट करून ह्याच्यामध्ये टाकली. आता ही तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे आल्याचा आणि लसूणचा जो कच्चेपणा आहे तो राहणार नाही. आता या पेस्टमध्येच मी जो बारीक कट करून अगदी चॉपरमधून कट केला होता, त्यामुळे अगदी एकसारखा कट झालेला कोबी, तसेच एक वाटीला थोडंसं कमी मी गाजर घेतलं होतं आणि पाव वाटी इथे सिमला मिर्च, 1 ते 2 सिमला मिरची घेतली तरीही चालेल, अशी बारीक कट करून घेतली आणि ते देखील एकसारखं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. हे तेलामध्ये 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये घरचा जो लाल मसाला असतो, लाल तिखट, ते तुमच्या चवीनुसार, म्हणजे मी आता इथे जास्त भाजी घेतली होती तर 2 चमचे लाल तिखट घेतलं किंवा तुम्ही याऐवजी अगदी हिरवी मिरचीची पेस्ट किंवा बारीक कट करून हिरवी मिरची देखील वापरू शकता. आणि यामध्येच एक महत्त्वाचा इन्ग्रीडियंट, सिक्रेट म्हटलं तरी चालेल बरं का, तो म्हणजे सोया सॉस. याने चव खूप जास्त वाढते. मी ते 2 चमचे सोया सॉस यामध्ये घेतला. 2 चमचे सोया सॉस. आता यामध्ये चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालूयात, कारण सोया सॉसमध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतं, त्यामुळे थोडंसं नकळत मीठ कमीच घालायचं. आणि आता सर्व हे पदार्थ एकसारखे आपण मिक्स करून घेऊयात आणि अगदी 4 ते 5 मिनटामध्ये ही भाजी अगदी व्यवस्थित छान शिजली जाते. अगदी जास्तही शिजवायची नाही आणि कच्चीही ठेवायची नाही. 2 मिनटाची वाफ काढून झाली आणि ही भाजी आता आपली बनवून तयार आहे. आता या भाजीला अजून जास्त मस्त छान बनवण्यासाठी एक मी असा अमूलचा चीज क्यूब घेतला होता. हा खिसणीच्या सहाय्याने या भाजीमध्येच हा चीज क्यूब काढून घ्यायचा. भाजी थंड करून झाली किंवा अगदी प्लेटमध्ये काढायची आणि नंतर हा चीज क्यूब याच्यामध्ये खिसून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, भाजी सर्व एकसारखी छान मिळून येते आणि याचा पराठा बनवताना जे आपण स्टफिंग करतो ते मस्त होतं. आता हे सर्व चीज याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलं. आता ही यामध्ये हिरवी छान कोथिंबीर टाकून घेतली आणि कणिक मळून घेतलेली आहे. मी गव्हाची नॉर्मल आपण जशी पीठ मळतो त्या गव्हाच्या पिठामध्ये मीठ आणि 2 चमचे कच्चं तेल घालून ही अशी कणिक मळून घेतलेली आहे. एक याचा गोळा आपण कणकेचा गोळा घेतला. ही कणिक मीडियम आपण चपातीला जशी बनवतो तशीच बनवून घ्यायची. मीडियम आकाराचा असा गोळा बनवून घेतला आणि तो असा मीडियम आकारापर्यंत लाटून घ्यायचा.
आता यामध्ये जे आपण मोमोच्या भाजीचं स्टफिंग बनवलेलं आहे ते सर्व स्टफिंग घालून घेऊयात, भरून घेऊयात. हे स्टफिंग थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण का जेवढं स्टफिंग जास्त तेवढा आपला पराठा हा मस्त अगदी चविष्ट होईल. हे अगदी अलगद अशा याच्या छोट्या छोट्या जसे आपण मोदकाच्या पाकळ्या करतो तसं अगदी अलगद याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आणि वरचा भाग असा प्रेस करून अगदी अलगद असा हा पराठा लाटून घेतला. आता हा पराठा आपण भाजून घेऊयात. तवा जास्त गरम करायचा नाही, मीडियम हीटवरती गरम झाला की त्यावरती आता हा पराठा आपण भाजून परतून घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी मी इथे तूपच वापरलं आहे. तुपामध्ये अगदी खमंग आणि कुरकुरीत असा पराठा भाजून घ्यायचा. नॉर्मल चपाती आपण कडक करत नाही, पण पराठा भाजताना थोडासा कडकच करायचा, म्हणजे खायला तो जास्त टेस्टी लागतो. आता एका साईडनी पराठा थोडा परतून झाला की दुसऱ्या बाजूला आपण परतून घेतला आणि दोन्ही बाजूला मस्त तेल 1 ते 2 चमचे असं छान अगदी एकसारखं सर्व बाजूला तूप लावून घ्यायचं, म्हणजे तुपामध्ये अगदी खरपूस पराठा भाजला जातो आणि आपला पराठा खाण्यासाठी तयार आहे. हा मोमो पराठा अगदी मोमो खाल्ल्यासारखाच लागतो. दह्यासोबत किंवा अगदी शेजवान चटणी असेल किंवा मोमोची चटणी जरी असेल तरी त्याच्यासोबत देखील हा पराठा खायला मस्त लागतो आणि अगदी कोरडा जरी खाल्ला तरी आतल्या स्टफिंगमुळे एवढा मस्त आणि टेस्टी लागतो. तुम्ही देखील हा मोमो पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच विविध रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे असेच नवीन रेसिपीज आल्या की तुम्हाला नोटिफिकेशन रोजच्या रोज येत जाईल. आणि मला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.